तुमचं अन्नपूर्णा किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण काय करणार आहोत अन्नपूर्णा किचनमध्ये, तर आज आपण काय करणार आहोत हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की हा मे महिना आहे आणि मे महिन्यामध्ये फळांचा राजा आंबा या आं आणि हा जो आंबा आहे तर आपण ह्या मे महिन्यामध्ये इतर फळं खाण्यापेक्षा आंबा खाणं जास्त पसंत करतो, कारण एप्रिल आणि मे हे दोनच महिने असे असतात की त्या दोन महिन्यामध्ये आपण म्हणजे आंबे आपल्याला खायला मिळ मिळतात, त्यानंतर ते खायला मिळत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी दीड किलो राजापुरी आंबा घेतलेला आहे. आता या आंब्यापासून मला लोणचं तयार करायचं आहे. तर मी हे जे दीड किलो आंबे आहेत, म्हणजे दीड किलोमध्ये चार आंबे बसलेले आहेत, तर या चार आंब्यांपासून मी बघा काय काय करणार आहे. तर मी आंब्याचं लोणचं करणार आहे, त्यानंतर आंब्याचा मी गोळंबा करणार आहे, त्यानंतर मी कैरीचं पन्हंसुद्धा करणार आहे. तर चला तर सुरुवात करूया. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगेल की मी आंब्याचं लोणचं, त्याचबरोबर कैरी कैरीचा गोळंबा, त्याचबरोबर कैरीचं पन्हं, हे जे सगळे व्हिडिओ आहे तर मी एका पाठोपाठ एक असे मी पोस्ट करणार आहे, तर नक्की बघा. तर तुम्ही इथे हे आंबे बघू शकता, हे जे आंबे आहेत तर हे आंबे आपल्याला स्वच्छ असे पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ असं पाण्यामध्ये असे चोळून चोळून धुवायचे आहेत, कारण या आंब्याच्या वरती जो चीक असतो तो निघून गेला पाहिजे. आणि आता हे आंबे स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये हे आंबे ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत. आणि हे आंबे ट्रान्सफर करून झाल्यानंतर मी हे जे आंबे आहेत तर हे आंबे मी माझी जी किचनची जी खिडकी आहे त्या खिडकीमध्ये मी हे आंबे थोड्या वेळासाठी सुकवण्यासा म्हणजे सुकण्यासाठी मी हे आंबे खिडकीमध्ये ठेवलेले आहे. आणि इथे ऊन येत नाही पण बऱ्यापैकी हवा नक्की येते. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे एक तास झालेला आहे आणि या एक तासामध्ये आपले जे आंबे आहेत छान मस्त असे सुकलेले आहेत. आणि आता हे आपण आंबे काढून घेऊया आणि आंबे सुकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक कपडा घ्यायचा आहे, कॉटनचा कोरडा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्याने आपल्याला हे आंबे छान मस्त असे पुसून काढायचे आहेत. म्हणजे थोडाफार कुठे जो ओलावा असेल तो निघून जाईल. आणि एक लक्षात ठेवा की आपण आंब्याचं लोणचं करतो, तर आंब्याचं लोणचं करण्यासाठी आपण खूप साऱ्या टिप्स किंवा खूप साऱ्या पद्धतींचा विचार म्हणजे विचार करून आपण लोणचं तयार करतो. कारण पूर्ण वर्षभर आपलं हे आंब आंब्याचं लोणचं टिकवायचं असतं, त्याच्या आधीच आपण बनवताना खूप काळजी घेतो. तर इथे मी अशा पद्धतीने हे जे आंबे आहेत छान मस्त कपड्याने स्वच्छ असे पुसून घेतलेले आहेत. म्हणजे यामध्ये काही म्हणजे एक एक दो एक दुसरा जो डॉट असेल पाण्याचा तोही छान मस्त कोरडा होऊन जाईल. आणि अजून एक गोष्ट सांगेल की आपण जर समजा हे आंबे अशा पद्धतीने म्हणजे लोणचं करण्यापूर्वी जर आपण अशा पद्धतीने सु हे आंबे स्वच्छ धुवून सुकून आणि व्यवस्थित पुसून घेतले तर जे लोणचं आहे ते लोणचं दीर्घकाळ टिकण्यास खूप मदत होते. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे अशा पद्धतीने मी हे चारही आंबे छान मस्त पुसून घेतलेले आहेत. तर त्यातल्या मी दोन आंब्यांपासून मी हे कैरीचं लोणचं करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हे जे दोन आंबे आहेत आणि हे आंबे पुसून घेतल्यानंतर मी पुन्हा एक तास रूम टेम्परेचरमध्ये हे आंबे ठेवून घेतले होते. तर म्हणजे आपल्याला आंबे पूर्णपणे कोरडे करायचे आहेत, त्या आंब्यांवरती ओलावा किंवा असं काही नको. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत, काश्मीरी मिरची पावडर एक चमचा घेतलेली आहे. जी डेली यूजसाठी मी जी मिरची पाव म्हणजे मसाला वापरते तर तो मी तीन तीन ते चार चमचे मसाला घेतलेला आहे. आणि इथे आपली जी राई असते तर राईची जे राईची जी डाळ आहे ती सुद्धा घेतलेली आहे. तर इथे मी राईची डाळ पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. आणि इथे मी एका कढईमध्ये पाव किलो मी ऑइल घेतलेलं आहे. आणि इथे मी मोठे दोन चमचे मीठ घेतलेलं आहे. आणि खडा मसाल्यामध्ये मी लवंग, मिरी आणि दालचिनी घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी ही जी कढई आहे या कढईमध्ये आपण ऑइल ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. तर हे जे ऑइल आहे हे ऑइल पूर्णपणे आपलं गरम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं हे जे ऑइल आहे गरम झालेलं आहे. आता मी हे जे ऑइल साईडला ठेवलेलं आहे तर मी इथे फ्राय पॅन घेतलेला आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि गॅस बारीक केलेला आहे. मंद गॅसवरती आपल्याला हे मेथीचे दाणे ॲड करायचे आहेत. तर इथे मी एक चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत, हलके ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत.
त्याचबरोबर इथे आपण जो खडा मसाला घेतला होता तो सुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी एक ते दोन मिनटं आपल्याला हा खडा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि आता खडा मसाला फ्राय म्हणजे गरम करून म्हणजे फ्राय म्हणजे आपल्याला फक्त तो भाजून घ्यायचा आहे मंद गॅसवरती अगदी एक ते दोन मिनटं. आता त्यानंतर आपल्याला ही जी राईची जी डाळ आहे ती सुद्धा भाजून घ्यायची आहे आणि अगदी दो एक ते दोन मिनटंच भाजून घ्यायची आहे, जास्त भाजून नाही घ्यायची आपल्याला. तर आता ही जी राईची डाळ आहे तर ही बऱ्यापैकी छान व्यवस्थित भाजलेली आहे. अगदी एक ते दोन मिनटं भाजायची आहे आणि ते एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता ही जी राईची डाळ आहे तर मी एका वाटीमध्ये एक दीड चमचा राईची डाळ जरा साईडला काढून घेतलेली आहे. तर इथे मी ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे. त्या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये दीड चमचा राईची डाळ, मेथीचे दाणे आणि आपण जो खडा मसाला भाजून घेतला होता तो छान मस्त ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घ्यायचा आहे आणि अगदी हरट भरट अशा पद्धतीने याची ही पावडर तयार करून घ्यायची आहे. तर आणि पूर्ण असं बारीक पावडर नाही करायची आपल्याला, नाहीतर काय होतं माहिती आहे का, जे मेथीचे दाणे आपण त्यामध्ये ॲड केले होते ते लोणचं थोडं कडवट लागू शकतो, म्हणून अगदी हरट भरट ग्राइंड करायचं आहे, पूर्ण पावडर ग्राइंड नाही करायची. आता एक बाउल घ्यायचा आहे, त्या बाउलमध्ये आपल्याला राईची डाळ, त्यानंतर आपण जी पावडर ग्राइंड करून घेतली होती ती ॲड करायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला मसाला ॲड करायचा आहे. त्यानंतर इथे मी काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे एक चमचा, इथे दोन चमचे मीठ ॲड केलेला आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला हिंगसुद्धा ॲड करायचा आहे. तर इथे मी दीड चमचा हिंग ॲड केलेला आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेन की इथे मी मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवलेलं आहे. जर तुम्हाला लोणचं जास्त खारट असेल म्हणजे जास्त खारट लागत असेल तर तुम्ही त्यानुसार तुम्ही मिठाचं प्रमाण ॲड करू शकतात. कारण इथे मी फक्त दोनच कैऱ्यांपासून आंब्याचं लोणचं बनवते आहे, त्यामुळे मी फक्त दोनच चमचे, दोन मोठे चमचे मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळे मसाले एकत्र केल्यानंतर यामध्ये आपल्याला छान मस्त ऑइल ॲड करायचं आहे. आपण जे ऑइल गरम करून घेतलं होतं ते बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे, तेच ऑइल मी ते ॲड केलेलं आहे. छान मस्त अशा पद्धतीने आपल्याला या मसाल्याची अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट तयार करून झाल्यानंतर आपल्याला झाकण लावून हे साईडला ठेवून घ्यायचं आहे. आता इथे हे जे दोन आंबे आहेत, आता हे आंबे आपण कट करून घेणार आहोत, कापून घेणार आहोत. आणि आपल्याला या आंब्याच्या स्क्वेअर साईजमध्ये याच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत, म्हणजे चौकोनी अशा याच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगेल की आपण जेव्हा आंब्याच्या फोडी करतो, आतमध्ये बाटा असतो, तर त्याच्यामुळे आंबा कट करताना थोडासा आपल्याला त्रास होऊ शकतो, कारण हा जो आंबा आहे तर आंबा खूप कडक असतो. आणि अजून एक गोष्ट सांगेल, जर तुम्ही आंब्याचं लोणचं करताय तर त्यासाठी कच्चा आणि कडक आंब्याचा आंब्याचा वापर करा. म्हणजे राजापुरी आंबा घ्या आणि लोणच्याचं जे आंब आंबे असतात ते घ्या, कारण मार्केटमध्ये आंब्याचे लोणच्याचं म्हणजे लोणचा करण्यासाठी जो आंबा असतो तो आंबा मार्केटमध्ये इझिली मिळतो आणि त्याला राजापुरी आंबा बोलतात. आणि हा आंबा थोडा कडक असतो. आणि लोणचं करताना तुम्ही जर आंबे घेत असाल तर तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या, कारण आपल्याला कडक आंबा लागतो, मऊसूत अजिबात नको. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण राजापुरी आंबा घेतो पण ते आंबे बऱ्यापैकी पिकत आलेले असतात, त्याच्यामुळे तुम्ही विकत घेताना आंबे छान व्यवस्थित चेक करून घ्या. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी अशा पद्धतीने आंबा कट करून घेतलेले आ घेतलेला आहे. आता मी काय करणार आहे, आता या आंब्याच्या उभ्या फोडी करून घेणार आहे आणि उभ्या फोडी करून घेतल्यानंतर मग मी याच्यात एका फोड म्हणजे उभ्या फोडींचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे, म्हणजे चौकोनी अशा पद्धतीने मी या आंब्याच्या या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि लोणच्याच्या फोडी तुम्हाला कशा हव्यात, लहान हव्यात, मोठ्या हव्यात, त्यानुसार तुम्ही फोडी करू शकतात. तर इथे मी अशा पद्धतीने आंब्याच्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात. आता आपण झाकण काढून घेऊया. आता ह्या ज्या लोणच्याच्या ज्या फोडी आहेत त्या या पेस्टमध्ये म्हणजे आपण जो मसाला तयार केला होता त्या मसाल्यामध्ये ॲड करायच्या आहेत आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला वरतून पुन्हा आपण जे तेल गरम करून घेतलं होतं ते बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता तेच ऑइल आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. अगदी मी तीन पळ्या असं हे ऑइल ॲड केलेलं आहे. तीन पळ्या हे ऑइल ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिक्स करून मी झाकण लावून पूर्ण रात्रभर हे लोणचं असंच मी ह्या बाउलमध्ये ठेवलेलं आहे मुरण्यासाठी.
आणि तुम्ही इथे बघू शकता की आंबा कट करताना जो बाठा उरतो आणि ना बाट्याला बऱ्यापैकी ना आंब्याचा असा गर चिटकलेला म्हणजे असतो, तो मी ना अशा पद्धतीने ना नाईफच्या साई साहाय्याने मी छान मस्त कट करून घेतलेला आहे. आणि मी पहिल्यांदा कच्चा आंबा खाल्लेला आहे आणि कच्चा म्हणजे कच्च्या आंब्याची फोड खाल्लेली आहे. आणि आंब्याची फोड खाल्ल्यानंतर मला लहानपणीची आठवण झालेली आहे. आई लोणचं करायची आणि आम्ही ना छान मस्त आंब्याच्या फोडी खायचो. आणि या आंब्याच्या फोडीमध्ये आम्ही साखर किंवा मीठ मसाला आणि म्हणजे मीठ मसाला ॲड करून आम्ही खात होतो. त्याची मजाच वेगळी असायची. लहानपणी हे सगळं आम्ही केलेलं आहे. अगदी मामा मामाच्या गावाला गेल्यानंतर पण आंबा कट करून त्याच्यामध्ये साखर, मीठ आणि मसाला ॲड करून आम्ही ते सगळं खाल्लेलं आहे. त्या सगळ्या आठवणी ना जाग्या होतात म्हणजे आंब्याची फोड खाल्ल्यानंतर. तर तुम्ही इथे बघू शकतात दुसऱ्या दिवशी सकाळी इथे मला आता हे जे लोणचं आहे म्हणजे रात्रभर हे लोणचं छान मस्त मुरलेलं आहे. आता हे जे लोणचं आहे तर हे लोणचं आपल्याला बरण्यांमध्ये भरायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी दोन काचेच्या बरण्या घेतलेल्या आहेत आणि त्यांना स्टिकर आहे. तर मी ते स्टिकर काढलेले नाही आहेत, कारण ते स्टिकर जर काढले तर ते चांगलं नाही दिसणार, मग ते खराब दिसेल, म्हणून मी ते काही स्टिकर नाही काढले. आणि ह्या ज्या काचेच्या बरण्या आहेत तर मी डीमार्टमधून घेतलेल्या आहेत. आणि ह्या काचेच्या बरणीमध्ये लोणचं ट्रान्सफर करण्यापूर्वी आपल्या या बरण्या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. आणि स्वच्छ अशा धुवून घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित पुसून पंख्याखाली आपल्याला सात ते आठ तास या बरण्या स्वच्छ अशा सुकून घ्यायच्या आहेत. एवढंच सांगते की लोणच्यामध्ये आपल्याला पाण्याचा हात किंवा ओला हात असं लागता कामा नये. तर इथं अशा पद्धतीने मी दोन्ही बरण्यांमध्ये हे लोणचं मी ट्रान्सफर केले करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की मी दोन बरण्यांमध्ये हे लोणचं का ट्रान्सफर केलेलं आहे. जर मी एकाच बरणीमध्ये लोणचं ट्रान्सफर केलं असतं तर बऱ्यापैकी त्याचं ऑइल बरणीच्या बाहेर आलं असतं, म्हणून मी दोन बरण्यांमध्ये हे लोणचं ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता हे लोणचं ट्रान्सफर करून घेतल्यानंतर आपण जे ऑइल गरम करून घेतलं होतं तेच थंड झालेलं आहे, तेच ऑइल मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि अगदी लोणच्याच्या वरपर्यंत आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. आणि लोणच्याच्या वरपर्यंत बऱ्यापैकी असा आपल्याला तेलाचा थर ठेवायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपलं हे जे लोणचं आहे हे दीर्घकाळ टिकतं, अजिबात खराब होत नाही. आणि तुम्ही हे लोणचं रूम टेम्परेचरमध्ये ठेवू शकता. आणि हे लोणचं मुरण्यासाठी साधारणपणे अगदी दहा ते पंधरा दिवस लागतात. दहा ते पंधरा दिवसांमध्ये आपलं लोणचं छान मस्त खाण्यासाठी तयार असणार आहे. तर गाईस, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हे लोणचं नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि तुम्ही इथे बघू शकतात की मी अशा पद्धतीने ऑइल ॲड केल्यानंतर झाकण लावून घेतलेलं आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की जेव्हाही तुम्ही लोणचं खाण्यासाठी घेतात तेव्हा या लोणच्याला ओले हात किंवा ओला चमचा अजिबात वापरू नका, सुक्या चमच्याचा वापर करा, जेणेकरून हा जेणेकरून या लोणच्याला बुरशी लागणार नाही आणि आपलं हे जे लोणचं आहे दीर्घकाळ टिकेल. तर मी अशा पद्धतीने हे लोणचं एका ट्रेमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आणि या लोणच्याची खरी आठवण आपल्याला पावसाळ्यामध्ये येते. जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा डाळ भातावर बरोबर लोणचं पापड ती मजाच वेगळी असते. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा अशा पद्धतीने आंब्याचं लोणचं. चला तर बाय बाय.